Pune जिल्ह्यातील चिंचवड वाल्हेकरवाडी छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी काळुराम लांडगे यांना पै.खाशाबा जाधव गुणगौरव पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले.
राष्ट्रीय खेळाडू अनन्या वाल्हेकर हिच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा क्रीडा संकुल पुणे आणि स्मिता वाल्हेकर स्पोर्ट्स अकॅडमी तसेच इंदिरामाई स्वस्थ स्थाळी आणि चौपाटीचे उद्घाटन यांच्या संयुक्त विद्यमाने सामाजिक, धार्मिक, क्रीडा, सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक तसेच कामगार क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच कोणत्याही एका ध्येयाने प्रेरित होऊन निस्वार्थपणे समाजाला सर्वांच्या सोबत पुढे घेऊन जात असल्यामुळे या प्रेरणादायी विचारांसोबत माणुसकीला उंचावेल अशी कामगिरी केल्यामुळे नवचैतन्य प्रेरणा ज्ञात असल्यामुळे या संस्थेने सर्वोत्कृष्ट समजला जाणारा पै.खाशाबा जाधव गुणगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस सन्माननीय प्रमुख पाहुणे आमदार राज्यमंत्री रमेश बागवे, बिग बॉस फेम अभिजित बिचुकले, पिंपरी चिंचवड काँग्रेसचे शहराध्यक्ष डॉक्टर कैलासभाऊ कदम, सामाजिक कार्यकर्त्या सुप्रियाताई वाल्हेकर यांच्या शुभ हस्ते मानाचा फेटा, सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन पुरस्कार बहाल करण्यात आला. यावेळी एकूण अर्जुन पुरस्कार विजेते आणि छत्रपती पुरस्कार विजेते अशा पंधरा जणांना जीवन गौरव पुरस्कार तसेच पत्रकार बंधू, सामाजिक कार्यकर्ते अशा तीस जणांना पै.खाशाबा जाधव पुरस्कार देण्यात आला. यावेळी अर्जुन पुरस्कार विजेते मनोज पिंगळे, शिवछत्रपती पुरस्कार विजेते राजेश इर्ले, प्रवीण बोरसे, अशोक गुंजाळ, मिलिंद पठारे, ज्येष्ठ क्रीडा संघटक सुनील साठे सर यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष भरत वाल्हेकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाला नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. काळुराम लांडगे हे सध्या पी एम पी एम एल चे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक माननीय डॉक्टर संजय कोलते, सहव्यवस्थापकीय संचालक नरेंद्र नार्वेकर साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी प्रज्ञा पवार पोद्दार मॅडम, वाहतूक व्यवस्थापक सतीश गव्हाणे, कामगार आणि जनसंपर्क अधिकारी सतीश गाटे, पिंपरी मुख्यालय क्रमांक दोनचे प्रमुख तसेच नेहरू नगर डेपोचे आगार प्रमुख भास्कर दहातोंडे, भोसरी डेपोचे पालक अधिकारी विश्वनाथ कानडे, भोसरी डेपोचे आगार प्रमुख विजयकुमार मदगे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहे. प्रतिनिधी Sandeep Bhagat, N T V news Marathi, Pune.